शेतकऱ्याच्या कर्जमाफीची केलेली घोषणा ही फसवी आहे आणि ती आम्ही केलीच नाही असं म्हणणाऱ्या सरकारच्या विरोधात प्रहारचा एल्गार आहे. मग कर्जमाफी, दिव्यांगांना मानधन वाढवून देणे आणि पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MRGS मध्ये करणे, या तीन मागणीसाठी महात्मा ज्योतिबा फुले जयंतीच्या दिवशी मध्यरात्री सगळे प्रहार कार्यकर्ते रात्री 12 वाजता त्या त्या भागातल्या आमदारासमोर टेंब किंवा मशाली पेटवून घोषणाबाजी करणार आहे. झोपलेल्या सरकार दिवसा आम्ही पाहतोय, दिवसा झोपलेल्या सरकारला रात्री जागं करायचं आहे आणि हे आंदोलन इथून समोर हा पहिला टप्पा राहील आणि पुढं आंदोलन मात्र अधिक मला वाटते तीव्र पद्धतीनं आम्ही समोर नेणार आहोत. आणि त्याच्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन करतोय का 11 तारखेला रात्री 12 वाजता आपल्या भागातल्या आमदारासमोर टेंब पेटवून कर्जमाफीची, पेरणी ते कापणीपर्यंत आणि दिव्यांगाच्या मानधनाची मागणी अतिशय ताकदीनं मांडून तो आवाज मोठा करावा.